सुटला गाड्या सुटल्या गट क्रमांक या मैदानातला एक्केचाळीस सुटला आणि एक्केचाळीस मध्ये लढात चालू आहे सुंदर गाड्या पाहताय सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे दोन गाड्या बाद झाल्या सहा गाड्या पाहता आणि सहा गाड्यात काटा किर अशी लढा चालू आहे कोण होणार गट पा अतिशय सुंदर अशी गाडी पळते इकडे अतिशय सुंदर आणि गट क्रमांक एक्केचाळीस चा निकाल एक्केचाळीस चा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कुमारी नितिका जितोशेठ मानेरकर गुंदे भिवंडी यांचा पबजी आणि कुमार मंदार स्वप्नील सेठ दळवी दात्युली डोंबिवली यांचा शिवशुभ गाडी सेमीला पात्र विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक आणि हार्दिकाचा पिठांडा सुंदर अशी गाडी फाळली जय सावराय माता प्रसन्न कुमारी जितेका जितोशेठ मानेरकर येलकुंदे भिवंडी शेठ ठोंबरे खोनीगाव